नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की अर्जुन आणि सायलीला सरप्राईज देण्यासाठी घरातील सर्वजण तयारी करत असतात. अर्जुन आणि सायलीच्या बर्थडेसाठी रविराज आणि नागराजचे कुटुंबीय येतात. प्रतापराव रविराजला बोलतात, अर्जुन आणि सायली अजून खाली यायचे, त्यांच्यासाठी आम्ही एक जबरदस्त सरप्राईज प्लॅन केलाय. रविराज विचारतोय कसलं सरप्राईज, तर कल्पना बोलते ते सगळं सगळ्यांना एकदमच कळणार आहे. पूर्णाजी बोलते तुम्ही सगळे आलात खूप बरं झालं, घर आता कसं भरल्यासारखं वाटायला लागलं. तन्वी बोलते पूर्णाजी मी काही मदत करू का तयारी करायला? पूर्णाजी बोलते नाही नाही, झाली सगळी तयारी. इकडे अर्जुन त्यांच्या कॉन्ट्रॅक्टची फाईल काढून बघत असतो. तो स्वतःशीच बोलत असतो, आज या कॉन्ट्रॅक्टचा शेवटचा दिवस आहे आणि माझ्या आणि मिसेस सायलीमधल्या डिस्टन्सचा सुद्धा. इतके दिवस हे पेपर्स लीगल पेपर म्हणून मी जपून ठेवले होते, पण आज मिसेस सायलींना प्रपोज केल्यानंतर यांचा काहीच उपयोग राहणार नाही. सायली अर्जुनला विचारत असते की मला वाढदिवसाची भेटवस्तू काय देणार? यावर अर्जुन बोलतो, सांगा ना तुम्हाला काय हवंय, साडी, ज्वेलरी, एनिथिंग, काही सांगा. सायली बोलते तुमचा वेळ हवाय, तुमचा थोडा वेळ हवाय, मिळेल? अर्जुन बोलतो मिळेल ना, म्हणजे? सायली बोलते म्हणजे मला तुमच्याशी थोडं बोलायचंय. अर्जुन बोलतो बोला ना मग. सायली बोलते इथे नाही हो, इथे सतत कोणी ना कोणी येत राहतं, मग आपलं बोलणं अर्धवट राहील, म्हणून अशा ठिकाणी जायचंय की जिथं आपल्याशी बोलायला कोणीच येणार नाही. अर्जुन बोलतो म्हणजे कुठे? सायली बोलते म्हणजे मी एका कॅफेमध्ये आपला टेबल बुक करायला सांगितलंय, आपण तिकडे जाऊया ना आणि जेवणच येऊया, म्हणजे घरच्यांबरोबर पण आपला वाढदिवस साजरा करूया आणि आपल्यासाठी पण थोडा वेळ काढूया, चालेल? अर्जुन म्हणतच बोलतो चालेल चालेल काय धावेल, अहो मला हेच तर हवं होतं मिसेस सायली, आज त्या कॅफेमध्ये मी तुम्हाला प्रपोज करणार. सायली बोलते सांगा ना सर, चालेल ना? अर्जुन बोलतो ऑफकोर्स चालेल ना. सायली बोलते बरं मग मी पुढे जाईन, तुम्ही नंतर या. अर्जुन बोलतो असं का, तुम्ही पुढे का जाणार? सायली मनाचा बोलते आता यांना कसं सांगू की मला यांच्यासाठी काहीतरी घ्यायचंय, किमान चाफ्याची फुलं तरी, ज्यांचा सुगंध यांना खूप आवडतो. अर्जुन बोलतो सांगा ना, अहो आपण एकत्र का नाही जायचं? सायली बोलते अहो मी त्यांना जेव्हा फोन केला होता ना तेव्हा मी त्यांना सांगायला विसरले की तिथं सायलीची फुलं तर नाहीत ना, तुम्हाला ॲलर्जी होते ना, म्हणून मी आधी जाऊन बघेन की नेमकी तीच फुलं तिथं कुठे ठेवली नाहीत ना. अर्जुन बोलतो तुम्ही म्हणाल तसं. सायली बोलते बरं मग आता आपण खाली जाऊया का, आपले सगळे वाट बघत असतील. अर्जुन बोलतो हो हो चला. पुढे आपण पाहतो की अर्जुन आणि सायली खाली येतात. ते बघतात तर खाली कोणीच नसतं. सायली बोलते बरं मी तुमच्यासाठी कॉफी करते. अर्जुन बोलतो हां करा ना, कॉफी होईपर्यंत बाकीचे सगळे येतील. सायली कॉफी करायला निघाले असते. एवढ्यात सर्वांचा आवाज येतो हॅपी बर्थडे टू you. सर्वजण बाहेर येतात. सर्वजण अर्जुन आणि सायलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. कल्पना बोलते सायली शेवटी तू कॉफी करायला निघालीच होतीस ना, तुला काल रात्री अश्विनी काय सांगितलं होतं, तू आज कुठल्याही कामाला हात लावायचा नाहीयेस, फक्त आजचा दिवस तू एन्जॉय करायचा आहे, म्हणून तर मी आज सगळ्यांना सकाळीच बोलून घेतलंय ना. नागराज बोलतो हा, आणि आम्ही सगळे किल्लेदार पोटात भरपूर जागा घेऊन आलोय. पुढे आपण पाहतो की सर्वजण बसलेले असतात. अस्मिता अर्जुनला चिडवत असते. तन्वी बोलते बास कर ग अस्मिताई, आज तरी अर्जुनला त्रास नको देऊस ना.
आज त्याचा खास दिवस आहे ना. कल्पना बोलते, तन्वी आज फक्त अर्जुनचाच खास दिवस नाहीये, आज आमच्या सायलीचा सुद्धा खास दिवस आहे. अर्जुन मनातच बोलतो, आणि मला हा दिवस मिसेस सायलींना प्रपोज करून आणखीन खास करायचा आहे, पण मम्माचा प्लॅन फॉलो केला तर कसं होणार हे. पूर्णाजी अर्जुन आणि सायलीचं ऑप्शन करते. सर्वजण अर्जुन आणि सायलीचं ऑप्शन करतात. अर्जुन आणि सायली मधुभाऊंच्या पाया पडतात. कल्पना बोलते, जसं मधुभाऊंच्या पाया पडलात ना तसं तुम्ही आता सर्वांच्या पाया पडा. तन्वी मध्येच बोलते, जोडीने पाया पडायला त्यांच्या काही लग्नाचा वाढदिवस आहे. हे ऐकून रविराज तन्वीला गप करतो. तो तन्वीला म्हणतो, तन्वी जरा गप बसतेस. तन्वी बोलते, अहो बाबा आज त्या दोघांचा वाढदिवस असतो ना, म्हणून त्यांनी जोडीनेच पाया पडायला पाहिजे असं म्हणत होते मी. पडा पडा तुम्ही पाया पडा. अर्जुन आणि सायली जोडीने सर्वांच्या पाया. कल्पना त्यांना बोलते, तुमचा वाढदिवस असाच वर्षानुवर्ष आमच्यासोबत साजरा होऊ दे आणि तुमची जोडी अशीच राहू दे. अरे देवा, माझी दृष्ट तुम्हाला नको लागायला. मधुभाऊ बोलतात, कल्पना मॅडम आपल्याच माणसाची दृष्ट लागत नाहीये कोणाला. पूर्णाजी बोलते, हो कल्पना, आणि तुझी तर दृष्ट कधीच लागणार नाही. सायली या घरात आली तेव्हा तूच तिला पहिल्यांदा ओळखलं, तिच्या विरोधात होतो पण तुझी नजर पारखी निघाली. प्रतापराव बोलतो, आणि कल्पना तू जर आमचं ऐकून हिला दूर केलं असतंस ना तर आज हा सुखाचा दिवस आपल्याला बघायला भेटला नसता. पूर्णाजी बोलते, सायली बाळा ये, खरं तर मी तुला स्वीकारायला तयारच नव्हते, पण तू माघार घेतली नाहीस आणि तुझं मन इतकं नितळ आहे ना की तू आमच्या सर्वांची मनं जिंकून घेतली. सायली बोलते, तुमचा आशीर्वाद मिळवणं माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं पूर्णाजी. कल्पना बोलते, सायली अगं आता अख्खं घर तुझ्या भोवती फिरतंय ग, तू नसशील तर आम्ही काय करणार, अर्जुन काय करेल. मधुभाऊ बोलतात, कल्पना मॅडम अहो पण माझी लेक इथून निघून जाईल अशी परिस्थितीच निर्माण होणार नाही. आमच्या घरातला हा अमूल्य असा हिरा आम्ही तुमच्या घरात सुपूर्त केलाय बघा आता. कल्पना बोलते, सायली आता या घराचं सुख तुझ्यावरती अवलंबून आहे, तू मला वचन दे, तू या घराला आणि माझ्या अर्जुनला सांभाळून घे. सायली कल्पनाच्या हातात हात देते आणि बोलते, मी वचन देते आई, मी या घराला तुमच्या इतकंच आपलंसं मानेन. प्रतापराव बोलतात, आवरा ते अश्रू, आता दिवसभर हाच कार्यक्रम करणार आहात का? पुढे आपण पाहतो की सर्वजण जेवणाची तयारी करत असतात. अर्जुन आणि सायली एकमेकांच्या जवळ येतात. अर्जुन तिला हळूच बोलतो, तुम्ही आज कॅफेमध्ये जायचं ठरवलं होतं ना, पण मम्माने तर इथं पूर्ण दिवसाचा प्लॅन करून ठेवलाय, त्याचं काय करायचं? आणि आजचा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली अर्जुनची वाट बघत कॅफेमध्ये बसलेली असते. अर्जुन तिथे येतो. इकडे घरी तन्वी आणि अस्मी अर्जुनच्या रूममध्ये ती फाईल शोधत असतात. तुम्हाला काय वाटतं, ती फाईल तन्वी आणि अस्मीच्या हाताला लागेल? पाहायला विसरू नका पुढील भाग ठरलं तर मग.